हाय हॅलो नमस्कार, मी युई.
तुमचे सर्वांचे आपल्या एका नवीन मराठी व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना
गुड मॉर्निंग Shri Swami Samarth.
आणि श्री स्वामी समर्थ. तुमचा आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर आता जवळजवळ ना 9:30 वाजलेले. सकाळी ना अहो गेले, जेवण करूनच गेले ते. डबा काही त्यांनी नेला नाहीये. रुईचं आणि माझं पण जेवण झालंय. रुईला काय दिलं होतं आज जेवायला मी, आठवतंय का?
कोबीचा पराठा.
रुईला कोबीचा पराठा बनवून दिला होता आणि आम्हाला कोबीची भाजी बनवली होती.
असं एक डोळ्यांनी.
हां, तर आमचे जेवण वगैरे झाले आणि घरातलं सगळं काम बाकी. 9:30 वाजलेले आहेत. तर म्हटलं चला आजचं आहे ना थोडंसं रुटीन तुमच्याशी शेअर करू. आणि आज जरा आहे ना आवरायला उशीरच झाला. सकाळी ना हो गेल्यानंतर मी थोडंसं एडिटिंग करत बसले. म्हटलं चला एक फ्रेश मूडमध्ये ना एडिटिंग होऊन जाईल. तरी एडिटिंग वगैरे झालं आणि आता आहे ना कामाला सुरुवात करते. पूर्ण व्हिडिओ स्किप न करता बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा,
सबस्क्राईब करा.
सकाळी सकाळी एकदा डबे करून दिले की सगळ्यांच्याच किचनमध्ये ना अशीच अवस्था असते. किचन पूर्ण आहे ना किचनवरती राडा झालेला असतो, इकडची वस्तू तिकडं असती. कारण कसं डबा म्हटलं की खूप गडबड असते, तो मुलांचा असो किंवा आपल्या नवऱ्याचा असो, पण त्यांना वेळेवरती जाणं गरजेचं असतं. आणि आपण पण आहे ना उठल्यावर मग पटपट काम आवरून घेत असतो आणि त्यात आहे ना मग सगळं किचन इकडं अस्ताव्यस्त होऊन जातं. तसंच माझंही झालं आहे. तर म्हटलं चला आता आहे ना पटपट आवरून घेऊ. एकदा आवरायला सुरुवात केली की काही जास्त वेळ लागत नाही, पण एकदा आवरायला सुरुवात करेपर्यंतच असतं ते सगळं. तर इथं आहे ना मी फिल्टरचं पाणी ना काढून ठेवते, कारण कसं दुपारी जर फिल्टर लावलं ना तर खूप गरम पाणी येतं. तर म्हटलं सकाळी सकाळी ना एक पातेलभर पाणी साईडला काढून ठेवू आणि त्यानंतर मग आहे ना फिल्टर लावून देऊ म्हटलं. कारण कसं दुपारी वरच्या टाकीचं आहे ना खूप गरम पाणी होऊन जातं आणि गरम पाणी एवढं की हाताला चटके बसतात, इतकं कडक पाणी असतं. तर इथं बघा तुमच्याशी बोलता बोलता आहे ना किचन पूर्ण आवरून घेतलं, किचनवरचे भांडे वगैरे सगळं आवरून घेतलं आणि गॅस शेगडी ना छान अशी घासून घेतली. गॅस शेगडी ना मी रोज आता घासत नाही, एक दिवसाआड घासते. आणि कारण कसं रोज रोज घासून आहे ना त्याच्या बर्नरमध्ये पाणी वगैरे गेलं की मग बर्नर खराब होऊन जातात, त्यामुळं मग रोज घासत नाही. एखाद्या दिवशी फक्त वरचेवर पाणी टाकून धुवत असते आणि खूप राडा जर झालेला असेल तर त्या दिवशी मग व्यवस्थित अशी आवरून घेते. तर पूर्ण मी आवरून घेतली आणि इकडे ना स्टाईल वगैरे पण आहे ना व्यवस्थित अशा घासून घेते, कारण आहे ना आपलं फोडणीचं थोडंफार उडालेलं असतं आणि त्याला आहे ना मग मुंग्या होतातच, त्यामुळे ना हे पण रोज असं पुसून घ्यावं लागतं. तर आज आहे ना छान पुसून घेतलं आणि पाणी टाकून आहे ना आता धुवून घेते. तर इथं साईडला आहे ना जे आपण गॅसची नळी टाकतोय ना ते छिद्र आहे, तर तिथून आहे ना लगेच पाणी खाली जातं. मी गॅसची नळी काय तिथून टाकलेली नाही आहे, तर तिथं मी एक कपडा लावला आणि पूर्ण गॅस आहे ना असा पुसून घेतला, पाणी टाकून सर्व फरशी वगैरे पुसून घेतली आणि किचन क्लीन झाल्यानंतर किती छान दिसतंय.
आपल्या महिलांना कसं घरातलं काम व्यवस्थित आवरल्याशिवाय ना मनाला समाधान भेटत नाही आणि एक समाधान आपल्याला पाहिजे असेल तर काम नीटनेटकेपणाने आवरावं लागतं. तर इथं बघा माझं आहे ना धुणं पण धुवून झालं आणि सर्व कपडे आता वाळत टाकून घेते. आणि एकदा कामाला सुरुवात केली ना टाईमपास न करता कामं केले की आवरून जातात. आणि माझं तसंच आहे, एकदा सुरुवात केली की पटपट पटपट एक झालं की लगेच दुसरं काम आवरून घ्यायचं. आणि हे करता करता आहे ना ताईंनो उन्हाळा म्हटलं की दुपारी ना काम करायला खूप कंटाळा येतो. जेवढं आपण सकाळी काम आवरू ना तेवढं फ्रेश मूडमध्ये बरं असतं. त्यामुळे ना मी सकाळी सकाळी जेवढे होतील आणि जेवढे फास्ट कामं करता येतील ना तेवढे करत असते. तर इथे आहे ना आता सर्व कपडे मी वाळत घालून घेतले आणि त्यानंतर ताईंनो दिवसभर मी काही शूट घेतलं नाही. दिवसभर आहे ना थोडंसं बाहेर वगैरे गेले होते मी, काही काम होतं आणि आल्यानंतर मग शूट घेतलं नाही. इथं डायरेक्ट संध्याकाळी मी थोडंसं शूट घेते. तर इथं आहे ना आज आहे ना डाळ भातच करायचं होता, तर त्यासाठी ना मग डाळ शिजली आणि इकडे टोमॅटो कापून घेते. तर चाकूला आहे ना धार राहिलेली नाही माझ्या अजिबात, चाकूची धार आहे ना पूर्ण कमी होऊन गेली आहे. तर एकतर नवीन चाकू घ्यावा लागेल किंवा मग जो माझा जुना चाकू आहे ना एक तो चांगला आहे, तर त्याला फक्त धार लावून आणावी लागेल. तर चाललंय आता माझं इथे कुठं असलं कोणी धार लावणारं तर आणू म्हटलं लावून, पण आता ते केव्हा होतं काय माहिती. तर इथे आहे ना डाळीला फोडणी देऊन घेतली आणि तुरीची मुगाची अशी मिक्स डाळ मी केली आहे. आणि वेणी ना आज अशी पॅक घातली, तर अशी पॅक वेणी ना आवडते बरं का मला, पण माझ्याकडून आहे ना ती तिरपी होऊन जाते, कारण मी दिवसभर आहे ना वरती केस बांधलेले असतात, घाम खूप येतो ना त्यामुळं, आणि ते वरती केस बांधले की ते पूर्ण त्याला पिळा पिळा असतो ना, मग त्याच्यामुळे वेणी तिरपी होऊन जाते. तर असो आता ते वरती केस बांधणं तर गरजेचंच आहे, कारण उन्हाळ्यामध्ये खाली केस ठेवून काम अजिबात उरकत नाही. तर इथं बघा मी ना डाळीला फोडणी दिली आणि तांदूळ पण व्यवस्थित अशी धुवून घेते. तांदूळ आहे ना मी 3-4 पाण्याने धुवून घेत असते. हे बिना पॉलिशचे तांदूळ आणले अहोंनी तरी पण त्याचं आहे ना खूप काळं पाणी निघतं, तर व्यवस्थित धुवून घेतले आणि त्यात ना परत फिल्टरचं पाणी टाकून आणि थोडंसं मीठ टाकलं, तेल टाकलं थोडंसं आणि मस्त भात शिजायला. तर उन्हाळा म्हटलं ना तर संध्याकाळच्या जेवणात आहे ना अगदी हलकं फुलकं खावं वाटतं, कारण पोळी भाजी ना नकोच वाटते. तर एवढ्यात आहे ना आम्ही संध्याकाळी डाळ भात म्हणा किंवा मग नुसता खिचडी भात म्हणा असंच बनवत असतो. जास्त पोळी भाजी करायच्या मी नादी नाही लागत, कारण ती खाल्ल्या पण जात नाही. संध्याकाळी अगदी असे थोडे थोडे जेवण केले जातात आणि मग ते उरतं, तर ते सकाळी खाण्याऐवजी म्हटलं थोडंच केलेलं बरं. तर इथं आहे ना मला हिरवी मिरची करायची होती, कारण बऱ्याच दिवसाची संपली होती आणि डाळ भात म्हटलं की तोंडी लावायला बरी असते. तर इथे आहे ना शेंगदाणे पण भाजून घेतले आणि ना मिरच्या आहे ना मी अशा थोड्याशा भाजून घेत असते, जेणेकरून आहे ना त्याचा तिखटपणा कमी होईल. लसूण पण मिरच्यांसोबत थोडासा भाजून घेतला आणि ह्या मिरच्या ना आपण फोडलेल्या नाही राहती, त्यामुळं अंगावरती उडता, त्यामुळं खूप जपून अशा भाजाव्या लागतात. तर थोडीशी ना तीळ पण भाजून घेते, तीळ पण टाकणार या चटणीमध्ये. तर मी ना तवा गरम होता तर गॅस बंद केला होता आणि मग तीळ भाजायला टाकली, तरी पण ती ना खूप अशी भाजली आणि उडायला लागली होती, तर पटकन गॅस बंद केला. इकडं मिरची गार होईपर्यंत म्हटलं सकाळचा कोबी होता त्याचे थालीपीठ बनवून घेऊ. तर एक पोळीचं पीठ घेतलं आणि तो कोबी ना तसाच त्या पिठामध्ये टाकला. त्यात आहे ना थोडीशी हळद आणि थोडीशी मिरची, थोडंसं मीठ टाकलं आणि छान असं मळून घेतलं. आणि त्याचं आहे ना तव्यावरच थोडंसं जाडसर असं थालीपीठ थापून घेतलं. हे थालीपीठ आहे ना चांगलं भाजलं की खायला खूप छान लागतं. तर एक बघा किती छान असं भाजलं आहे आणि शिळ्या भाज्या पण वाया जात नाही यामुळं, आणि छान असं थालीपीठ पण आपल्या पोटात जातं, काहीतरी म्हणजे वाया गेलं नाही पाहिजे असं माझं आहे. त्यामुळं मी असं काही ना काही बनवत असते. तरी ते ना मिरची पण परतायला टाकली लोखंडी कढईत आणि थालीपीठ पण आहे ना कमी गॅसवर छान असं भाजतंय.
तर हाय सर्वांना. तर घरातलं सगळं आवरलं, म्हणजे जेवणाचं भांडे सगळं आवरलं. आणि माटे ना मी 2-4 दिवसातून आतून धुत असते, कारण आतून काही म्हणजे खराब होत नाही, नळाने आपण पाणी घेतो तर मग 2-4 दिवसातून धुत राहते. तर आज तो पण धुतला आहे आणि व्यवस्थित असा पाण्याने भरून ठेवला, रात्रभर भरून ठेवला की सकाळी मग थंडगार असं पाणी प्यायला होतं. तर सगळं काही आवरलं आणि म्हटलं चला एका कमेंटवर बोलू की एका ताईंची कमेंट होती की रुईला घेऊन म्हणजे एवढा उन्हाळ्यात तुम्ही सगळे कामं कसे हँडल करता, म्हणजे बाहेरचे घरातले, तर अशी कमेंट होती. आणि म्हटलं चला आज त्याच्यावरती बोलू. तर कामं हँडल करायचे म्हणजे ना उन्हात आपण काही जास्त करून बाहेर पडत नाही, म्हणजे मुलीला घेऊन तर नाहीच, पण मी पण जास्त करून उन्हाळ्यात बाहेर पडत नाही. जे काम असेल ना ते एक तर सकाळच्या वेळेत किंवा संध्याकाळच्या वेळेत करते. सकाळी मला नाही शक्य होत तर संध्याकाळीच. आणि संध्याकाळी समजा आपल्याला काही भाजीपाला आणायला जायचं वगैरे असं काही करायचं आहे तर आपल्याला आज माहिती की आपल्याला भाजीपाला आणायला जायचं आहे, तर त्याचं मग ना आधी सर्व पूर्वतयारी केलेली असते. म्हणजे पूर्वतयारी म्हणजे स्वयंपाक करायचा आहे आपल्याला, तर मग रात्री काय स्वयंपाक करायचा आहे त्याची तयारी करून ठेवायची, किंवा मग आपल्याला जायचं आहे भाजीपाल्याला, आपल्याला माहिती 1 तास लागेल, आपण जर 6ला निघालो तर आपण आहे ना थोडं लवकरच चपात्या वगैरे करून ठेवणं किंवा भाजी करून ठेवणं अशी पूर्वतयारी करून ठेवायची. किंवा घरातले दुसरे काही कामं असेल ना आपले एक्स्ट्राचे, जे की आपल्याला आहे ना आता आज बाहेर जायचे आणि संध्याकाळी करायचे, तर ते काम आहे ना थोडे लवकर करायचे, त्यांनी ना मग आपलं नियोजन व्यवस्थित होतं आणि आपल्याला आहे ना म्हणजे पुढचं काम पण आपलं व्यवस्थित केलं जातं. कुठलंही काम असो आपण आहे ना उन्हात नाही करायचं, शक्यतो संध्याकाळच्या टायमालाच करायचं. मी तेच करते, बाहेरचे जे काही काम असेल ना ते संध्याकाळच्या टायमाला काढते आणि संध्याकाळचे जे काम आहे ना मग ते थोडेसे लवकर उरकून घेते, तेव्हा आहे ना मग सर्व काही व्यवस्थित होतं. अशा प्रकारे मी मॅनेज करते, बाकी काही करत नाही, फक्त सकाळी आणि संध्याकाळी बाहेरचे कामं करते एवढंच करते. आणि हे करणं सोपं आहे, फक्त थोडंसं काही जणींना कसं एकतर संध्याकाळचं जे काम आहे ना ते त्याच वेळेला झालं पाहिजे असं वाटतं, पण मग कधी कधी जर आपल्याला बाहेर जायचं असेल तर थोडेसे कामं मागं पुढे झालेले चालतात आणि ते करून घ्यायचे असतात. आपण ॲडजस्टमेंट आपण स्वतः शिकली पाहिजे, तसं मी शिकले त्यामुळं मला जमायला लागलं आता. तर चला, छोटंसंच उत्तर होतं याच्यावर, पण म्हटलं सांगूया आता. तर अशा प्रकारे मी कामाचं नियोजन करते. आणि आता आहे ना जवळजवळ 10 वाजले, सगळं काही आवरलं. आज आवरता आवरता थोडा उशीर झाला, 9:30 वाजले होते आणि तिकडं फॅन चालू आहे, फॅनचा आवाज येत असेल. तर सगळं काही आवरलं आहे, आता झोपायचीच तयारी. तर स्किन केअर करणार आहे, तोंड वगैरे धुवून आणि झोपणार आहे. संध्याकाळी मी रोज आहे ना स्किन केअर करून झोपते, त्यामुळे ना स्किनमध्ये माझ्या आहे ना बराचसा असा फरक जाणवतोय. आणि म्हणजे जे पहिले डार्क स्पॉट होते ना, जे माझे पहिल्यापासून व्हिडिओ बघतात ना त्यांना माहिती आहे की माझी स्किन आहे ना पहिली खूप खराब होती आणि आता बऱ्यापैकी स्किन आहे ना व्यवस्थित झाली आहे, डार्क स्पॉट पूर्ण गेलेले आहेत. तर हे फक्त स्किन केअरमुळं झालं आहे. आणि गेली 1 वर्षापासून मी स्किन केअर रुटीन आहे ना डेली फॉलो करते, सकाळ संध्याकाळ, त्यामुळे ना एवढा फरक जाणवला. आणि असं जास्त महागडे प्रोडक्ट्स नाही, फक्त मॉइश्चरायझर लावते आणि मध्ये मध्ये थंडीमध्ये ना ॲलोवेरा जेल लावायचे, आता ते पण बंद आहे, म्हणजे ॲलोवेरा जेलच संपलं आहे माझ्याकडं, मी आणलं पण नाही आणि आता त्याच्यामुळे ते बंदच आहे, 2-1 महिने झाले तेव्हापासून. फक्त मॉइश्चरायझर लावते, तरी पण स्किन अगदी छान अशी झाली आहे. तर स्किन केअर रुटीन माझं बघायचं असेल ना हे कमेंट करून सांगा, मी ते पण तुमच्याशी शेअर करेल. आणि तुम्हाला अजून आहे ना कुठला विषयावर व्हिडिओ पाहिजे ना हे देखील कमेंट करा. इथून पुढे आपले व्हिडिओ रोज येत जातील, तर सपोर्ट करत चला. आणि व्हिडिओ जर थोडा जरी आवडला तर एक लाईक नक्की करा. पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा मराठी व्हिडिओसोबत. तोपर्यंत bye. Shri Swami Samarth. Good night.